नमस्ते. आज अ, दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी माझे सौभाग्यवती सौ प्राजक्ता श्रीधर जाधव हिचा प्रभाग क्रमांक चारमधून अर्ज भरलेला आहे. आमचे नेते स्वर्गीय अनिल भाऊ बाबर तसेच आमचे नेते माननीय अमोलदादा बाबर, जिल्हा बँकेचे संचालक, तसेच आमदार माननीय सुहासभैया बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षाकडून उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. विट्यातील जो स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या माध्यमातून विविध प्रभागात, सर्व प्रभागात जो विकास काम केलेला आहे, तो विकास कामाचा रथ पुढे नेण्यासाठी आमची उमेदवारी प्रभाग क्रमांक चारमधून केलेली आहे. आम्ही सर्वजण या विटा नगरपालिकेचे परिवर्तन करण्यासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्या सर्व विटेकर मतदार बंधू भगिनींच्या अ, मतदार बंधू भगिनींच्या वतीने मी एवढंच या ठिकाणी सांगतो की शंभर टक्के विटा नगर परिषदेत एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचा भगवा फडकणार, यात कोणतीही शंका मनात नाही. नमस्ते.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.